दीडशे का आईला आउट आहेत. ओके, ही तीनशेला आहे मित्रांनो. ती साठ दीडशे रुपयाला आहे. आणि ही जी मोठी पन्नास पन्नास तुम्हाला माहीत असेल. यात्रेमध्ये तुम्ही टॅटू सुद्धा कोल्हापुरी चप्पल ही शंभर रुपयाला, ते पण घ्या दोनशे रुपये. आणि छान छान अडीचशेला आहे. आणि ते रुपये पाव आहे मित्रांनो. चंद्रकला ख्वाजा. ओके, कितीला? आणि सत्तरला पाव. हे वीस रुपयाला, हे चाळीस रुपयाला आहे.
तर भेटेल राईस भेटेल.
व्हेज आणि नॉनव्हेज खायला एकदम उत्तम सोय आहे. ठीक आहे, शंभर रुपये फक्त. धमाका पण घ्या दीडशे रुपये. भले छान लागतं, गोड असते याची टेस्ट. छान छान कलर आहे दादांकडे. बघा जाड वगैरे सुद्धा आहेत. जय सुद्धा मेन आहे. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आलो आज म्हसाच्या जत्रेला. म्हसाची जत्रा ही मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात मोठी जत्रा आहे. म्हणजे एवढी मोठी जत्रा तुम्ही ना तुमच्या आयुष्यात कुठेच बघितली नसेल. एवढी मोठी जत्रा ही महाराष्ट्रातील म्हसा या गावामध्ये भरते. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सर्व काही दाखवणार आहे. या जत्रेमध्ये काय काय आणि काय काय तुम्हाला इथे भेटणार आहे वगैरे सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ थोडी मोठी बनणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघता येईल. तर मी आता जातो आहे बघा आपल्या समोरच आता इथून एंट्री केल्या गेल्या आहे ना, सर्व चालू होणार आहे दुकानं वगैरे सर्व, जे पण काय राईड्स वगैरे सर्व इकडनं आता आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, सर्व दाखवायचा या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न करणार. म्हसाच्या जत्राला तुम्ही येताय ना तर पार्किंगची आहे ना चिंता बिलकुल करू नका. इथे प्रत्येक ठिकाणी ना पेड पार्किंग आहे. आणि इथे बघा आम्ही आमची गाडीसुद्धा आता पार्किंग केली आहे. हे बघा इथे टू व्हीलरची पार्किंग पन्नास रुपये, रिक्षा वगैरे आणली तर शंभर रुपये. आणि जर या गाड्या पार्किंग करतायत मोठ्यावाल्या तर तुम्हाला दीडशे रुपये पार्किंगची फी आहे. आणि मग वरतीसुद्धा पार्किंगची जागा आहे, इथे खालतीसुद्धा जागा आहे आणि तिकडे त्या साईडला सुद्धा पेड पार्किंग आहे. बाकी तुम्ही रस्त्यावर वगैरे लावू शकत नाही कारण रिक्स आहे, म्हणून तुम्हाला इथे पेड पार्किंगला तुमच्या गाड्या आहे ना पार्क करायला लागतात. जत्रेमध्ये ना मला या चादरी भरपूर दिसत आहेत, चादरी गोधड्या, तर या सर्व मला जास्त दिसत आहे. ब्लँकेट वगैरे ना, कारण थंडीचे दिवस आहे आणि गावात थंडी खूप असते ना, तर त्यामुळे ना ह्या सर्व मला जास्त दिसत आहे. एक रेट विचारूया. दादा कितने रुपये से चालू है? कितने रुपये से चालू है?
साढ़े चार सौ रुपये से स्टार्ट है,
ओके, और लास्ट लास्ट?
नौ सौ रुपये, हजार रुपये तक.
ओके, साडेचारशे रुपये में सिंगल, लास्ट लास्ट नऊशे रुपये. आणि जसं जाड वगैरे घेणार ना तसं इथे रेट आहे.
जाड़ा वाला कंबल है, अच्छा वाला है.
जाडावाला ना?
हाँ, बहुत जाड़ा वाला है.
ओके, तर गाईज हे बघा इथे ना, हे बघा लोकंसुद्धा विकत वगैरे घेत आहेत. आणि या दादाचं शॉप आहे, तर तुम्ही याच्याकडनं घेऊ शकतात. आणि कंबलमध्ये ना व्हेरायटी पण भरपूर आहे. ते बघा जाड वगैरे सुद्धा आहेत, तर तुम्ही इथे येऊन हे घेऊ शकतात. मला ना जास्ती जत्रेमध्ये हेच क-, ब्लँकेट वगैरे जास्त दिसत आहेत, कारण गावात थंडी भरपूर असते, तर त्यामुळे ना इथे हे लोक जास्त विकत वगैरे घेतात. हे बघा तिथे जाड आहे, हो जाडवाला आहे ना, हो कितने रुपये का?
नौ सौ रुपये.
नऊशे रुपये. ओके, समोर बघा जे ठेवलेले जाड ते नऊशे रुपये, आणि त्यामध्ये पण कलर्स भरपूर अवेलेबल आहेत. हे बघा, तर तुम्ही या जत्रेमध्ये ब्लँकेट्स वगैरे सुद्धा विकत घेऊ शकता. आणि इथे लाईनीमध्ये मित्रांनो ब्लँकेट्स वाले आहेत. बघा पुढे चादरी वगैरे सुद्धा दिसत आहेत, तिकडे जाऊन सुद्धा मी तुम्हाला चादर वगैरे दाखवतो. तर इथे ना चादर सुद्धा आहेत आणि चादरचा आपण रेट विचारूया.
तुमच्या पाठीमागे नाही येणार दादा.
हे बघा चादरी वगैरे सुद्धा. कोणत्या चादरी दादा या?
सोलापुरी गालिचा बेडशीट.
सोलापुरी गालीच्या. ओके, काय रेट आहे? आणि साडेपाचशे. कोणती पण घ्या साडेपाचशे का? ही साडेपाचशे. आणि या दुसऱ्या चा चालू कितीपासून आहे?
आठशे नऊशे चालू तीनशे पाचशे.
अच्छा, तीनशे पासून सोलापुरी चादरी भेटत आहेत आणि त्यामध्ये पण कलर्स आहेत. हे बघा, छान छान कलर आहेत दादांकडे. हे बघा, इथे गालीचे हे पण आहे ना, याला काय बोला ब्लँकेट?
हे ब्लँकेट बाराशे रुपयाला जोडी आहे.
बाराशेला जोडी. ओके, आणि जाड क्वालिटीवाले.
हे नऊशेला जोडी आहे.
अच्छा, ही नऊशेला आहे आणि ही बाराशेला. ओके, हे थोडंसं नऊशेला थोडीशी कमी पातळ आहे, पण ही बाराशेवाली क्वालिटी आहे. हे बघा,
हे घ्यायचं अठराशे रुपयाला जोडी आहे.
कोणती ही? अच्छा ही, अच्छा हा, ही जाड आहे ना थोडी अजून. हा, मऊ मऊ आहे एकदम मस्तपैकी.
हम्म.
हे बघा, समोर दादाने दाखवली बघा आपल्याला.
ऐसे अंदर भी लगे रहे ना बराबर
तर मित्रांनो हे बघा, सोलापुरी सुद्धा आहेत आणि ब्लँकेट सुद्धा आहेत. आणि हे बघा, तुम्हाला मी जसं सांगितलंय बघा, लोक इथे विकत सुद्धा घेत आहेत. आणि या साईडला सुद्धा चादरी आहेत. परत तिकडे पूर्ण चादरच चादर आहे. तर मी तुम्हाला एक रेट सांगून दिला की रेट काय चालू आहे. तर तुम्ही या दादांकडे येऊन ना या सर्व गोष्टी सुद्धा इथे विकत घेऊ शकतात. आणि तुम्ही जेव्हा इथे प्रत्यक्ष याल तेव्हा ना बार्गेनिंग वगैरे केली तर कमी सुद्धा रेट होऊन जाईल. कमी जास्ती होईल ना? ओके, कमी जास्ती रेट होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्ही हा कधी वनस वनस्पती कंदमुळं खाल्लेत का? हे बघा, दहा रुपयाला एक आहे आणि पन्नासला पाच आहेत बघा. हे कधी खाल्लेत का? औषधी असतं हे आणि खूप छान लागतं, गोड असते याची टेस्ट.
पन्नासचे सहा येतात.
पन्नासला सहा भेटणार. गोड असतं ना दादा?
गोड असत.
ओके, आणि काय याचा उपयोग वगैरे काय?
हे उपवासासाठी चालतं.
उपवासासाठी. ओके, तर उपवासाचा आहे मित्रांनो. तुम्ही कधी खाल्लंय का? कमेंट करून नक्की सांगा. कंदमुळे आहेत ना दादा?
हा, कंदमूळ, राम कंदमूळ.
राम कंदमुळे. तर तुम्ही मित्रांनो कधी खाल्लंय का? खाल्लं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे इथे मित्रांनो टोपल्या सुद्धा दिसत आहेत आणि छान आहेत बघा, छोट्या मोठ्या भाजी वगैरे ठेवायला, भाजीचे भाजी बोलतोय, पोळी वगैरे ठेवायला आपल्या टोपल्या कामात येतात. दादा किती रुपयाचे आहे? किती रुपयाचे आहे?
हे अडीचशे रुपयाला एक.
अच्छा, ही अडीचशे रुपयाला आहे का? आणि ती छोटीवाली आहे ती दीडशे रुपये. दीडशे रुपये, अडीचशे रुपये का? ओके मित्रांनो, ही जी छोटी आहे ना ही मित्रांनो दीडशे, <laughs> सॉरी सॉरी <laughs> सरकलो. मित्रांनो ही आहे ना ही दीडशे रुपयाला आहे आणि ही जी मोठी आहे ना ती अडीचशे रुपयाला आहे. तर इथे तुम्ही घेऊ शकता ते बघा. आणि इथे लाठी सुद्धा आहे. ही काठी कितीला? आणि तीस चाळीस पन्नास रुपयाला आहेत. तर हे काट्या पण आपल्याला बैल वगैरे हाकायला किंवा अजून गोष्टीसाठी कामात येतात. जे गावात राहतात त्यांना माहिती असेल. तर या काट्या सुद्धा आहेत दीडशे रुपये, अडीचशे रुपये आणि तीस चाळीस पन्नास रुपयाला काट्या आहेत. तर तुम्ही या मारे या ज्या जत्रामध्ये ह्या सर्व वस्तू सुद्धा घेऊ शकता. मी इथे मित्रांनो बॉम्बे सेल लागलाय लुटो, बघूया आतमध्ये जाऊन काय काय आहे. तर इथे घड्याळ वगैरे दिसत आहेत बघा. हे बघा घड्याळ वगैरे आहेत, घड्याळचे दिसत आहेत मला. किती रुपयाला दादा? दीडशे रुपया चालू. कोणता पण घ्या. तर बघा इथे लुटो सेलमध्ये बघा दीडशे रुपयाला आहे. पोरींसाठी पण भारी भारी आहेत. हे बघा छान छान घड्याळी आहेत. दीडशे रुपयाला कुठली पण घ्या, दीडशे रुपये.
तर मस्त असा बघा भावाचं दुकान आहे इथे. दीडशे रुपयाला कोणती पण घड्याळ घेऊन जा. परत इथे परत तुम्हाला हे बघा इथे मोबाईलचे कवर्स वगैरे पण आहेत. इथे चादरी आहेत. इथे शूज वगैरे सुद्धा लागलेत. भरपूर आयटम दिसत आहेत. परत समोर डॉल वगैरे आहेत, चपला आहेत, शूज पण आहेत बघा. शूजमध्ये पण भरपूर ऑप्शन आहेत. किती रुपयापासून आहे दादा शूज? शूज कशापासून चालू आहे? किती रुपये?
सौ तीन सौ.
तीनशे से चालू आहे का? तीनशे रुपयापासून चालू आहे बघा. स्पोर्ट्स शूज आहे, लोफर्स वगैरे पण आहे. चप्पल दीडशे पासून का? चप्पल पण भारी वाटत आहे. दीडशे दोनशे रुपयाला चप्पली आहेत बघा.
दोनशे.
हा अच्छा, दोनशे रुपये का?
दोनशे दोनशे. सँडल.
ओके, सँडल दोनशे रुपयापासून आहे. शूजमध्ये तीनशे पाचशे रुपये जसे घ्याल तसे. आणि छान छान कलेक्शन आहेत. वाव भारी. इथे परत कपडे वगैरे सुद्धा आहेत. हे बघा कपडे सुद्धा आहेत. कपडे परत अजून इथे स्वेटर्स वगैरे सुद्धा दिसत आहेत. हे बघा इथे बॅगी वगैरे सुद्धा आहे. परत अजून इथे डॉल वगैरे सुद्धा आहेत. इथे कपडे आहेत. कपडे दोनशे रुपयापासून सुरू आहे. बोर्ड लावलाय तिथे वर. दीडशे रुपये दोनशे रुपयापासून चालू आहेत. मे मेन जो आहे जत्रा ती बाहेर आहे. इथे आतमध्ये लुटो सेल होता म्हणून मी आतमध्ये दाखवायला आलोय. बघा काय काय इथे तुम्ही बघून घ्या. तर मी जातो बाहेर आणि बाहेर तुम्हाला जाऊन जत्रेमध्ये काय काय भेटतं ते सर्व दाखवतो. किती रुपयापासून जीन्स आहे दादा? तीनशे से. तीनशे रुपयापासून जीन्स चालू होते आणि छान छान जीन्स आहेत. भरपूर कलेक्शन आहे. आता आपण बाहेर जाऊन बघूया. तर मित्रांनो सुरुवातीलाच ना आपल्याला इथे महाराजांची मूर्ती वगैरे सुद्धा दिसते. अजून वस्तू सुद्धा आहेत. आणि हे बघा इथे गुल्लक वगैरे सुद्धा आहेत. बाकी अजून महाराजांची उभी अशी मूर्ती सुद्धा आहे. आणि खूप छान असं कलेक्शन दिसतंय. बैल पण दिसतोय मला तिकडे समोर आणि बैल जोडी वगैरे सुद्धा आहे. तर एक नॉर्मल रेट विचारूया. दादा किती रुपयापासून चालू आहे?
दीडशे, दोनशे, तीनशे.
दीडशे पासून. दीडशेला किती कोणते वाले आहे?
हे उभं येतो.
ही महाराजांची उभी येते का? अच्छा, ही जी उभी आहे मित्रांनो ते दीडशे रुपयाला आहे. आणि मोठी सगळ्यात मोठी ही किती वाले आहे?
पंधराशेला.
पंधराशेला का? लास्ट लास्ट कितीपर्यंत आहे?
पंधराशे.
अच्छा, म्हणजे दीडशे रुपयापासून लास्ट लास्ट मित्रांनो महाराजांची ती मूर्ती पंधराशे पर्यंत आहे. आणि अजून सुद्धा आयटम आहेत तिथे भरपूर भरपूर. इथे फ्रेम मूर्ती, फ्रेम नाही मूर्ती आहे ती. आणि ती कितीला दादा? बाराशे रुपये. किती छान वाटते पण महाराजांची जी आहे मूर्ती राजमुद्रावाली खूप छान वाटते. जर तुम्ही इथे मसाला येत आहे तर दादांकडनं इथे येऊन हे विकत घेऊ शकता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो, इथे खाण्यापिण्याचे दुकानं सुद्धा आहेत बघा, भजी, वडापाव, समोसा वगैरे सुद्धा. म्हणजे जत्रेमध्ये तुम्हाला खाण्यापिण्याचे आयटम सुद्धा भेटेल. व्हेज खाणाऱ्यासाठी व्हेज, नॉनव्हेजसाठी नॉनव्हेज आयटम सुद्धा अवेलेबल आहेत.
चला इकडे, चला इकडे या. या बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
हे बघा, हे बघा. तर मग इथे तुम्हाला खाण्यापिण्याच्या आतमध्ये बघा भरपूर लोक खायला प्यायला बसलेत. मामा, काय काय भेटतं आपल्याकडं?
आ, आपल्याला भाकर भेटेल, राईस भेटेल, आ, परत अ, वजरी, मुंडी, पाया.
ओके, अच्छा, नॉनव्हेज पण आहे. ओके, आणि व्हेजमध्ये काय?
हा, व्हेजमध्ये तुम्हाला अ, आलू मटर, वांग्याची भाजी.
ओके ओके, पोळी, भात, डाळ भात वगैरे सर्व.
हा सर, हो सर्व सर्व.
अच्छा, व्हेज नॉनव्हेजची उत्तम सोय म्हणजे. ओके, तर मामा
हो, ते वेगळे, ते टेबल वेगळे.
ओके, म्हणजे असं मिक्स नाही आहे, दोघं वेगळे, व्हेज पण वेगळं आहे, नॉनव्हेज वेगळं आहे. तर मित्रांनो, व्हेज आणि नॉनव्हेज खायला एकदम उत्तम सोय आहे, दोघांचं वेगवेगळं आहे आणि बनवतात पण वेगळं, म्हणजे टेन्शन घ्यायची गरज नाही. मामांकडे या, हा मामांची इथे या आणि तुम्हाला खाण्यापिण्याची एकदम उत्तम सोय होऊन जाईल.
दोन स्टँड आहेत आमचे.
ओके, धन्यवाद मामा. लहान पोरांसाठी इथे शंभर रुपयाला खेळणी पण आहे, कोणती पण खेळणी घ्या शंभर रुपये फक्त, धमाका सेल. आपल्या इथे हेच मित्रांनो दोनशे अडीचशेला भेटेल, इथे फक्त शंभर रुपयाला आहे. कोणत्याही वस्तू घ्या शंभर रुपये. ते मित्रांनो क्रॉकरी सेट पण आहे. मी मगाशी बघितलं तर क्रॉकरी भरपूर लोक विकत घेत होते. तर प्राइसिंग विचारू, क्या प्राइसिंग है भाई? प्राइसिंग कितने से चालू है? अच्छा, बीस रुपए से ये छोटे वाले क्या, और बड़ा वाला? अच्छा, वीस रुपये, चाळीस रुपये वो वाला. ओके, ये हे बघा मित्रांनो, हे तीस रुपयाला आहे, हे वीस रुपयाला आहे, हे चाळीस रुपयाला आहे. बाकी थ्री पीस का सेट. ओके, कितने का? साढ़े चार सौ. क्वालिटी है रे बहुत. साडेचारशे रुपये बघा, पण क्वालिटी आहे मित्रांनो आणि छान वाटतंय. और क्या क्या है? सौ रुपये का. ओके, कोणतं पण घ्या मित्रांनो, शंभर रुपयाला. आणि त्यामध्ये सुद्धा कलर्स अवेलेबल, क्वालिटी आहे. ये कितने का है? अस्सी रुपये. बघा, छान वाटतंय. ऐंशी रुपये. क्या है ये? Last glass tray. Okay, और ये किसका? ये फायबर. ओके, फायबरचं आहे मित्रांनो. आणि सांगितलं त्यांनी की वीस रुपयापासून चालू होते. और लास्ट लास्ट कितने तक है? ओके, और लास्ट कितना अपने पास?
लास्ट कितने रुपए तक का है? मतलब तीन सौ रुपये, चार सौ रुपये, पाँच सौ रुपये.
ओके, साडेचारशे लास्ट आहे. म्हणजे वीस रुपयापासून मित्रांनो लास्टला साडेचारशे पर्यंत तुम्हाला भेटणार आहे आणि भरपूर व्हेरायटी आहे. ये कितने का है? और दो सौ. इसमें छोटा सबसे कौन सा है? ओके, दो सौ बीस वाला ला छोटा है क्या? ओके, अडीचशे रुपये स्टार्टिंग आहे आणि साडेतीनशे लास्ट आहे. आणि छान वाटतंय बघा, छान कलेक्शन आहे त्याच्यामध्ये. जर तुम्ही घेत असाल घरच्यासाठी तर हे तुम्ही घेऊ शकतात आणि प्राइसिंग कमी होऊन जाईल. तर त्याने आपल्याला सांगितले प्राइसिंग कमी होऊन जाईल मित्रांनो, फक्त येऊन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे.
हे बघा, चमचे वगैरे सुद्धा आहेत. चमचे का क्या रेट है? बीस रुपये से चालू है. अच्छा, ऐंशीला ऐंशीला सहा भेटणार आहे. पन्नासला दोन आहेत, ऐंशीला सहा पीस आहेत आणि वीस रुपयापासून चालू होत आहे ते बघा. तर खूप छान आहे मित्रांनो यांच्याकडे कलेक्शन. मागे मी बघितलं तर ना हे सर्व सेट्स आहेत ना, मागे विकत घेत होते लोक, तर व्हिडिओ बनवता आला नाही म्हणून पुढे येऊन तुम्हाला दाखवलं. तर तुम्ही हे सर्व सेट सुद्धा इथे येऊन विकत घेऊ शकता. मित्रांनो, इथे खाण्यापिण्याच्या स्टॉलमध्ये ना मला खाजा वगैरे सुद्धा दिसत आहेत आणि ना इथे अ, परत अजून वेगवेगळे आयटम सुद्धा आहेत. जास्ती करून ना हे जास्ती लोक विकत घेतात. दादा, हे खाजा आहे ना?
हा खाजा पन्नास रुपये भाव आहे.
ओके, कैसा आहे? पन्नास रुपयाला पाव. पन्नास रुपये. आणि हे पण का? ओके, पन्नास रुपये पाव आहे मित्रांनो. आणि याला पेटा, आगरीचा पेटा.
पेठा आहे, आगरे का पेठा, पन्नास रुपये भाव.
ओके, किती आहे? पन्नास रुपये. कोणतं पण घ्या, पन्नास रुपये पाव का?
ये खालीमध्ये पन्नास रुपये भाव आहे आणि मग सत्तर रुपये भाव, सत्तर
ओके, हे हे सत्तर रुपये पाव आहे का? ओके, हे सत्तर रुपये पाव आहे, पण छान वाटतात बघा. आग्र्याचा पेठा पण खूप छान आहे. आणि हे कसं आहे?
शंभर रुपये पाव किलो गुलाबजामुन.
शंभर रुपये पाव किलो गुलाबजाम. ओके, अजून आयटम सुद्धा. हे काय दादा? मावा पेढा.
मावा मावा शंभर रुपये पाव.
मावा पेढा शंभर रुपये पाव आहे. छान आयटम आहे एकदम. ओके, हे काय आणि
सोन पापडी.
सोनपापडी कितीला? आणि सत्तरला पाव.
सत्तरला पाव आहे.
ओके, छान आहे. आणि हे दादा
हातवली हातवली हातावली हातावली
काय काय हटवली. ओके, वेगळंच काहीतरी आयटम दिसतोय मला.
सत्तरला पाव, सत्तरला पाव, सत्तर.
किती रुपयाला आहे? सत्तरला पाव. ओके, सत्तरला पाव आहे. आणि हे आमपा आमपापडी.
आंबावाडी पन्नासचे दोन.
ओके, कितीला? आणि पन्नासला दोन आहेत. तर बघा, हा या दादाचं शॉप आहे. तुम्ही जर म्हसा जत्रेला येता तर या दादाकडनं विकत घेऊ शकतात. आणि अजून हे काय दादा?
हे गाठी आहे ना, गाठिया गाठी खाजा आहे
गाठिया. ओके, गाठिया खाजा कितीला?
सत्तरला पाव.
सत्तरला पाव. आणि ते काय, मला ते पण वेगळं वाटतंय.
चंद्रकला चंद्रकला खाजा
चंद्रकला ख्वाजा. ओके, कितीला? आणि सत्तरला पाव.
सत्तरला पाव, सगळे एकच भाव आहे,
अरे, एकदम रिझनेबल रेट ठेवलाय. <laughs> तर मित्रांनो, तुम्ही हे घेऊ शकतात, रिझनेबल रेट एकदम.
सगळे एकच भाव आहे.
आणि बघा किती छान छान दिसतंय. तर हे बघा, हे सर्व आयटम तुम्ही या दादाकडनं विकत घेऊ शकतात मस्तपैकी. तर जत्रेला येत आहेत तर या दादाकडनं विकत घ्या. ओके मित्रांनो, इथे ना कढया वगैरे सुद्धा आहेत, पॅन वगैरे सुद्धा आहेत आणि भरपूर आहेत बघा. आपण जरा प्राइसिंग वगैरे विचारू दादाला. दादा, कसं आहे रेट वगैरे?
कोणता?
कश सगळ्यांचे एकेकाचे सांगा दादा.
ढाई सौ वाला है, दो सौ वाला है.
हे अडीचशे रुपये का?
हा, अडीचशेला आहे.
हे अडीचशे रुपयाला आहे मित्रांनो. हे बघा.
हे अडीचशेला.
अच्छा, हे अडीचशेला आहे. आणि ते पुढचं दादा?
तो दोनशेला आहे.
तो दोनशेला आहे का? ओके, ते दोनशेला आहे. आणि ते पुढचं?
तो साडेतीनशेला आहे, चारशेला आहे.
साडेतीनशेच्या मग घेईल तसं का छोटं मोठं?
हा, छोटा मोठा साईज आहे ना.
ओके, साडेतीनशे चारशे रुपये. आणि हे मागाशी सांगितलं तीनशे रुपये. ही काढाई कितीला?
हे तीनशेला आहे.
ओके, ही तीनशेला आहे मित्रांनो. ती सगळ्यात मोठी वाली दादा?
मोठीवाली पंधराशे.
ओके, ती पंधराशेला आहे बघा ही वाली. ही पंधराशेला आहे मित्रांनो. आणि बघा मोठी एकदम मस्तपैकी.
तवा आहे तीनशेला, साडेतीनशेला आहे.
ही तवा तीनशेला. ओके, ही तवा तीनशेला आहे बघा हा वाला.
कोणती ती? ओके, साडेतीनशेला आहे ती वाले. परत इकडे पण आहे वाले मच्छी ठेवायला वगैरे तेव्हा. आणि इथेच बाजूला सुद्धा आहे आणि इथे सुद्धा आहे बघा. तर तुम्ही घेऊ शकता. तेव्हा या दादाचं शॉप आहे, तर तुम्ही येऊन याच्याकडनं इथून घेऊ शकता. इथे असं लावलेलं आहे रोडावर त्यांनी. तर या इथे जत्रेमध्ये हे सर्व पण घेण्यासाठी. आज बुधवार आहे तरी सुद्धा ना एवढी पब्लिक आहे बुधवारी पण. तुम्ही शनिवार रविवार याल ना तर एकदम बेकार पब्लिक असणार आहे. तर मी तर म्हणतो तुम्हाला गुरुवार आणि शुक्रवारमध्ये येऊन जा, तर तुम्हाला हा जो बाजार आहे ना म्हणजे जत्रा ती थोडीशी कमी गर्दी भेटेल, पण शनिवार रविवारी एकदम तुफान गर्दी असणार आहे. आत्ताच बघू शकतात बघा किती पब्लिक आलेली आहे. आणि शनिवार रविवारी आहे ना एकदम तुफान गर्दी असते, तुफान.
सही है ना?
इथे पुढे आपल्याला स्टॉल दिसतोय. त्या किती रुपयाला आहे?
डेढ़ सौ का जोड़ी।
डेढ़ सौ का? आईला हा बघा तुटणार बिटणार नाही. और किस कसका मटेरियल है?
फाइबर का
फाइबर मटेरियल है, मजबूत है. डेढ़ सौ रुपये जोड़ी. और बाकी का रेट क्या क्या है?
सबका अलग अलग रेट है।
कितना मतलब स्टार्टिंग कितने से?
साढ़े तीन सौ जोड़ी है, साढ़े तीन सौ जोड़ी है, डेढ़ डेढ़ सौ का जोड़ी है,
कि सबका सबसे कम रेट वाला कौन सा है?
ये डेढ़ सौ वाला कम
सगळ्यात कमी दीडशे पासून आहे का? ओके, सगळ्यात कमी दीडशे रुपयापासून आहे. आणि हे बघा असं स्टॉल आहे. आणि हे बघा एवढे सगळे दिसत आहेत आयटम, प्लॅस्टिकचे आयटम आहेत सगळे, फायबर सॉरी. हे बघा आपल्या रोजमर्राच्या जीवनात आपल्याला कामात येतात, घरामध्ये वगैरे कपडे उपडे ठेवायला, बाकी सामान विमान ठेवायला. तर हे कैसा आहे?
ये साढ़े चार सौ का एक है।
साडेचारशे का? ओके, साडेचारशे रुपयाला आहे आणि मजबूत आहे बघा. साडेचारशे रुपये ना? ओके. आणि ते छोटावाला
ये ये साढ़े चार सौ का जोड़ी है।
जोडी? ओके, साडेचारशे रुपयाला जोडी आहे बघा. हे बघा साडेचारशेला जोडी, मस्त आहे आयटम. आणि हे पाट बसायचं, हे पाट
कौन सा ये दो सौ का जोड़ी है, ये तीन सौ का जोड़ी है, तीन सौ का जोड़ी है,
दोनशेला जोडी. ओके, दोनशेला जोडी आहे, तीनशेला जोडी, तीनशेला जोडी आहे बघा. त्यात पण कलर्स आहेत. तर हे भेटणार. आणि सुपली कशी आहे?
साढ़े तीन सौ का जोड़ी है,
साडेतीनशे का जोडी. आणि ही छोटी दोनशेला जोडी, साडेतीनशेला जोडी.
दो सौ का जोड़ी है,
आणि इथे अजून आपल्या ही बकेट कशी आहे? आणि
ये डेढ़ सौ का जोड़ी है, ये तीन सौ का जोड़ी है,
दीडशेला जोडी, ही तीनशेची जोडी आणि साडेतीनशेला.
ये साढ़े तीन सौ का जोड़ी है,
ओके, तर बघा एवढ्या सर्व वस्तू सुद्धा भेटणार आहे म्हसा जत्रातून. जस्ट तुम्ही आतमध्ये आले आले या दादांकडे तुम्हाला या सर्व गोष्टी भेटणार आहे. इवन हे कितीला आहे? आणि हा साडेतीनशे, साडेतीनशे का एक आहे.
ये साढ़े तीन सौ का जोड़ी, साढ़े तीन सौ का एक है, ये अढ़ाई सौ का एक।
और ये ओके, साडेतीनशेला एक, अडीचशेला एक. तर हे सुद्धा तुम्हाला या दादांकडे भेटणार आहे. तर ना इथे लहान पोरांच्या चपला सुद्धा आणि खूप छान छान कलेक्शन आहे दादांकडे. दादा किती रुपयाला आहे?
दादा किती रुपयापासून आहे ही? शंभर रुपये का? या लाईन मधले सगळे शंभर का? ओके, सँडल एकशे वीस रुपयाला आहे आणि ही जी कोल्हापुरी चप्पल आहे ही शंभर रुपयाला आहे. आणि कोणती पण घ्या शंभर रुपये का? किती साईज वाल्यापर्यंत आहे? ओके, चार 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 वर्षापासून सात आठ वर्षापर्यंतच्या. ओके, चार वर्षापासून सात आठ वर्षाच्या पोरांसाठी आहे मित्रांनो. आणि बघा कोल्हापुरी एकदम छान वाटतंय बघा कलेक्शन. आणि सँडल एकशे वीस रुपये फक्त, एकदम धमाकेदार सेल आहे. पोरींचे कितीला आणि आहे? शंभर रुपये फक्त, शंभर रुपयाला आहे बघा फक्त. भरपूर कलेक्शन आहे. आणि हे बघा हे वेगळे वाटते, हे काय जोधपुरी वगैरे का? एकशे वीस रुपये का? ओके, एकशे वीस रुपयाला आहे. आणि बघा छान कलेक्शन आहे, फक्त शंभर आणि एकशे वीस रुपयाला जोड भेटते तुम्हाला लहान पोरांचे. आणि भरपूर आहेत बघा, मस्त. तर या दादांकडे तुम्हाला भेटून जातील इथे. मित्रांनो पुढे इथे लेडीज पर्स सुद्धा आहेत आणि वेगवेगळे कलेक्शन आहेत. तर दादा तुमचं शॉप आहे का? ओके, किती रुपयाला आहे? दोनशेला. कोणते पण घ्या दोनशे का? कोणते पण घ्या दोनशे रुपये. आणि छान छान कलेक्शन आहे. आणि मोठेवाले दादा कोणते पण अडीचशे रुपये का? कोणते पण घ्या अडीचशे रुपये. आणि मी तुम्हाला कलर दाखवतो, हे बघा अडीचशे रुपये फक्त. आणि हे किती बोलले? दीडशे, दोनशे. ओके, दोनशे मध्ये पण बघा किती वेगवेगळे कलर्स आहेत. दाखव मयूर जरा. हे बघा दोनशे मध्ये, हे बघा मस्त मस्त कलेक्शन आहेत. कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचे असेल ना तर तुम्ही हळदी कुंकूचं वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. आता हळदी कुंकू सुद्धा सुरू आहे. तर हे बघा छान छान कलेक्शन आहेत. हे बघा, हे बघा खूप भारी कलेक्शन आहे बघा पूर्ण लास्ट पर्यंत. या दादांकडे तुम्हाला हे भेटून जाईल. मित्रांनो युनिक काहीतरी ना मला इथे भावल्या दिसत आहेत आणि खूप छान भावल्या आहेत. हे बघा मस्त मस्त भावल्या आहेत दादांकडे, मस्त मस्त भावल्या दिसत आहेत बघा इथे. ताई कितीला आहे? कोणती पण घ्या शंभर का? वाव, कसं भारी वाटतंय बघा, किती क्यूट आहेत. तुमच्या घरामध्ये वगैरे ठेवाल ना शोपीस म्हणून खूप छान वाटेल, किंवा कोणाला गिफ्ट वगैरे द्यायची असेल बर्थडेला तरी पण खूप छान आहे बघा. एक नंबर कलेक्शन, कोणती पण घ्या शंभर रुपये. बघा किती भारी वाटतंय ना, लहान पोरांना वगैरे दिले ना तर ते एकदम खुश होऊन जाणार, खूप छान. आणि हे बघा या ताईंकडे तुम्हाला भेटून जाणार आहे इथे फक्त शंभर रुपयाला.
या जत्रेमध्ये तुम्ही टॅटू सुद्धा काढू शकता, टॅटू आर्टिस्ट सुद्धा आहे. अंकल कैसा है टॅटू का?
ये सौ रुपये इंच है भैया,
सौ रुपये इंच. ओके, और ये बड़ा टैटू वगैरह निकालना रहेगा तो तीन हजार चार हजार क्या?
ये हजार, दो हजार, तीन हजार, चार हजार.
ओके, और सौ रुपये इंच से चालू होता है क्या?
हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
ओके, सो शंभर रुपये इंचपासून चालू होतात. बघा इथं सामान विमान सुद्धा आहे त्यांचा. आणि बघा एवढे टॅटू त्यांनी काढलेले आहेत असं इथे फोटोमध्ये मला वाटतंय, पण हे सर्व वाटत नाही त्यांनी काढलेले, पण तुम्ही दाखवाल तर ते काढून देतील तुम्हाला इथे. हे बघा, तर तुम्ही इथे टॅटू सुद्धा काढू शकता जत्रेमध्ये. इथे तुम्ही तुमच्या नावाची नंबर प्लेट सुद्धा बनवू शकतात किचनची. कसं आहे मित्रा?
बरं आहेस तू? कसा आहे?
नाही नाही, हे कसं आहे?
हे पन्नास रुपयाला.
पन्नास रुपयाला नाव बनवून का?
हां.
पन्नास रुपयाला इथे तुमच्या नंबर प्लेटवर, सॉरी किचनवरती नाव लावून भेटतंय बघा. तर इथे एक भाऊ बनवून घेतोय पन्नास रुपयाला. तर हे सुद्धा तुम्ही या जत्रेमध्ये करू शकता. पन्नास रुपयात किचनवर तुमचं नाव. ते मित्रांनो ना मला बैल वगैरे दिसत आहेत, बैल जोडी वगैरे, आणि त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलेक्शन आहेत. भरपूर लोक आपल्या घरामध्ये सुद्धा ठेवतात आणि हे आपल्या घरामध्ये ठेवणं खूप एकदम छान असतं. म्हणजे काय बोलतात रे त्याला, चांगलं असतं की बैल आपल्या घरामध्ये ठेवणं. तर आपण प्राइस वगैरे विचारूया किती रुपयाला वगैरे आहेत. विचार रे प्राइस.
दादा किती रे हे वाले दोनशे वाले. आणि हे मोठे मोठे एक हजाराला मोठे.
ओके, मोठेवाले ते हजार रुपयाला मित्रांनो, आणि जे छोटे ते दोनशे रुपयाला जोडी आहे. आणि त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे आहेत बघा, जोडी जोडी.
जोडी ना.
हे पाचशे रुपयाला आहे, ते सातशे रुपयाला. अच्छा, सहाशे रुपये होऊन जातील. ओके, सहाशे रुपये लास्ट होऊन जाईल, दादांनी सांगितलंय न. अच्छा, हजार रुपये पण आठशे होऊन जाईल. ओके ओके, पंचवीसशे पण दोन हजार रुपयाला होऊन जाईल. तर बघा प्राइसमध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे.
पन्नास पन्नास पण आहे.
हे बघा सोन्या पन्नास पन्नास तुम्हाला माहीत असेल तर ते सुद्धा इथे आहेत. आणि भरपूर लोक जे आहेत ना हे सुद्धा विकत घेत असतात. हे बघा इथे लोक विकत सुद्धा घेत आहेत, तर तुम्ही येऊन सुद्धा इथे विकत घेऊ शकता आणि खूप छान छान आहेत. ओके, तर या दादाकडनं येऊन तुम्ही विकत घेऊ शकता.
सोन्या बैल पन्नास पन्नास
हा, सोन्या बैल पन्नास पन्नास सुद्धा आहे. <laughs> हे बघा एक नंबर छान कलेक्शन आहे दादाकडे, तर तुम्ही येऊन दादाकडनं विकत घेऊ शकता. रांगोळीचे खूप छान असे मला साचे दिसत आहेत. तर कसे दादा साचे?
चाळीसला एक, शंभरला तीन,
चाळीसला एक, शंभरला तीन. आणि हे वीस रुपयाला एक, कोणतं पण घ्या.
वीस रुपये.
हे बघा कोणते पण घ्या वीस रुपये. आणि हे दहा रुपये. ओके, हे दहा रुपयाला आहेत, हे वीस रुपयाला, आणि हे शंभरला तीन आहेत. आणि हे बघा अशी रांगोळी येते.
खूप छान कलेक्शन आहे. आणि तुम्ही एंट्री केल्या केल्यास तुम्हाला हे दादा भेटतील, त्यांच्याकडे हे सर्व रांगोळीचे साचे भेटतील. तसं बघायला गेलो मित्रांनो तर जत्रेमध्ये भरपूर आयटम आहेत, पण भरपूर आयटम असे म्हणजे सेम सेम आयटम सुद्धा आहेत. म्हणजे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवलं ना तेच भरपूर लोकांकडे सेम सेम आयटम आहेत. तर मला जे असं वाटलं तुम्हाला दाखवायचं ते सर्व मी तुम्हाला दाखवतोय. अजून पुढे पण मोठी जत्रा आहे, तर मी आता पुढे जातो. आकाश पाळणा वगैरे आहेत ना तर ते पुढच्या साईडला आहे, तर मी पुढे जाऊन तुम्हाला ते सर्व दाखवतो. मित्रांनो आता आपण जत्रेमध्ये आलोय आणि इथे ना समोर आकाश पाळणा आहे, जो जत्रेची मेन अट्रॅक्शन आहे. आणि याचा जी स्टार्टिंग प्राइस आहे ती एटी रुपीजपासून आहे. आणि इथे अजून पाळणे सुद्धा आहेत. हे बघा, लहान पोरांसाठी पण भरपूर इथे राईड्स आहेत. आणि सगळ्यात मोठी जी राईड आहे ना तर ही वाली राईड आहे, ती बघा, ही बोट आहे ना, बोटवाली राईड आहे आणि त्याची शंभर रुपये प्राइस आहे पर पर्सन. आणि हे जे समोर बसलेले पोरी जे फिरतायत ना तर याची साठ रुपये पर पर्सन आहे लहान पोरांची. आणि हे टोटल दहा ते पंधरा राऊंड मारतात. हे बघा, इथे सुद्धा बोट आहे. नॉर्मली जत्रेत तुम्ही एक आकाश पाळणा, दोन आकाश पाळणा पाहिले असतील, पण या जत्रेत आहे ना टोटल चार ते पाच आकाश पाळणे आहेत. एक आकाश पाळणा तिथे समोर आहे, एक आकाश पाळणा इकडे आहे, हा तिसरा, आणि हा माझ्या समोर आहे इथे चौथा. तर मित्रांनो टोटल आहे ना चार आपल्याला आहे ना इथे आकाश पाळणे पाहायला भेटतायत. चार नाही सॉरी पाच आकाश पाळणे आहेत. त्या साईडला आहे ना त्या साईडला सुद्धा एक आकाश पाळणा आहे. तर एवढे आकाश पाळणे आपल्याला या जत्रेमध्ये पाहायला भेटतायत. तर आपल्या समोर आता मित्रांनो ब्रेक डान्स आणि आता चालू झालाय आणि याची per person price eighty rupees आहे. आणि बघा आता पण लोक बसलेत आणि एन्जॉय करताय एवढ्या उन्हामध्ये सुद्धा. समोर आपल्याला टोरा टोरा राईड सुद्धा पाहायला भेटते आणि याची प्राइस मित्रांनो एटी रुपीज पर पर्सन आहे.
That's the video guys. मला म्हसाच्या जत्रामध्ये जे पण काही दिसलं मी ते सर्व तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि सर्वात एक महत्त्वाची सूचना ही मित्रांनो की तुम्ही जर म्हसाच्या जत्राला येत असतील ना तर तुम्ही ना कॅश कॅरी करा, कारण ना इथे ऑनलाईन कुठेच चालत नाही. आम्ही फर्स्ट टाईम आलो आणि एवढा आमच्यासोबत ना म्हणजे काय बोलू, आम्हाला काय विकत घेता येतच नाही अशी आमची हालत झाली आहे. तर अक्षरशः ना तुम्हाला एक किस्सा सांगतो. आता आम्ही ना पुढे आईस्क्रीम खाल्ली ना, आईस्क्रीमवाल्याला ना ऑनलाईनच होत नव्हते, मग त्याचा आम्ही आता नंबर घेऊन आलोय ना, घरी गेल्यावरती त्याला आता ऑनलाईन पे करणार आहे. तर तुम्ही इथं म्हसाच्या जत्राला येत असेल ना तर तुम्ही कॅश नक्की कॅरी करा. इथे आमच्या समोर ना एक दुकानदार दादा आहे, त्याच्याकडनं आता आम्ही पाणी बॉटल घेतली, त्याच्याकडे पण ऑनलाईन होत नव्हतं, त्यांच्या वायफायवरून आता आम्ही त्यांना ऑनलाईन पे केलेत. तर ते आमच्या समोरच आहेत. तर दादा काय सांगशील जत्रेला येत आहेत तर लोकांना?
जिओचा नेटवर्कचा जाम प्रॉब्लेम असतो इथे. जिओचा नेटवर्क, आयडिया, एअरटेलचा नेटवर्कच नाही आहे इथे. आणि आता पब्लिक जास्त आल्यामुळे नेटवर्कचा जाम प्रॉब्लेम झाला आहे.
तर मग तर मग येत असेल तर कॅशच.
जास्त करून कॅश घेऊनच येण्याचा प्रयत्न करा, कारण गुगल पे होतच नाही इथे.
ओके ओके, म्हणजे mhasa jatra जर एन्जॉय करायची तर कॅश कॅरीच करायला पाहिजे.
कॅश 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 पाहिजे.
ओके, तर ही ही इथे जे राहतात ते रहिवासी, त्यांनी आपल्याला इथली माहिती सांगितली आहे. तर तुम्ही येत असाल तर कॅश नक्की कॅरी करा. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कोणती व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Bye bye, tata, good bye.